Hello friends, good morning. मी अमृता आजच्या आपल्या अजून एका नवीन ब्लॉगमध्ये सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. तर आता सकाळचे पावणे आठ वाजलेले आहेत आणि आमचं पिल्लू स्कूल जायला रेडी झालेलं आहे ना पिल्लू? <laughs> आज लवकर रेडी होऊन बसलेला आहे आणि गाडीची वाट बघतोय, आता येईल मग येईल. तर आता हॉर्न येतोय, गाडीचा हॉर्न येतोय. बेटा स्वेटरची चेन लावून घे, हम्म लावून घे ना, असं ठेवू नये मोकळं, चांगलं नाही वाटत. बॉटल घे पाण्याची. तर आता आरू दीदी आणि हे गेलेले आहेत आणि शिवांशची वेळ झालेली आहे जायची. तर म्हटलं चला मग पिल्लू घरी आहे तोपर्यंत व्लॉगची सुरुवात करूया. तर आता उन्हाळा चालू झालेला आहे बऱ्यापैकी, तरी सकाळी सकाळी थंड वाटते जरा, म्हणजे या दोन चार दिवसात चांगली थंडी वाजते रात्री आणि सकाळी, आणि दुपारच्या वेळी पण तशी एवढी काही गरमी नाहीये, कारण इकडं खूप हवा सुटलेली, म्हणजे आपल्याकडं काय माहित नाही पण अंकलेश्वरला भरपूर हवा सुटलेली, त्याच्यामुळे एकदम थंड वाटते सकाळी सकाळी, बाहेर जरी निघलं तरी थंडी वाजते.
तर आज सकाळी व्हिडिओची सुरुवात केली आणि त्याच्यानंतर मधलं मी रुटीन काहीच दाखवलं नाही, कारण फटाफट कामावरून शिवांश घरी यायच्या अगोदर मी रील्स वगैरे बनवून घेतल्या, कारण त्याच्यासाठी सुद्धा खूप वेळ लागतो. आणि आता दुपार झालेली, मुलं सुद्धा शाळेतून आलेली आहेत आणि आता जेवायला घेतले आम्ही. तर सकाळी कोबीची भाजी आणि चपाती केली होती, तर सकाळी चपाती मी जास्तीच्या करून ठेवल्या होत्या आणि आता ताक ताक बनवले प्यायला, कारण रोज दुपारी मुलं ताक पितात, म्हणजे उन्हाळा चालू झाल्यापासून दही बनवते आणि रोज दुपारी ग्लास भरून ताक देते प्यायला. तर आता कोबीची भाजी, चपाती आणि ताक असं आमचं दुपारचं जेवण चालू आहे. तर चला असं बसावं जेवण करायला, मांडी घालून बस. भाजी घेतली नाही दीदी, त्याला भाजी दे. ते नको खाऊ तसलं काही शिव, जेवणच करून घ्या आधी, काय नको खाऊ ते सगळं ठेवून दे. तर जेवण वगैरे झाले आणि किचन ओटा साफ करायचा बाकी होता, तो सुद्धा साफ करून घेतलाय, कारण दुपारच्या जेवणानंतर बाकीच ठेवते मी साफ करायचं. सकाळचं म्हणजे थोडंसं पुसून घेते आणि बाकी किचन बाकीच ठेवते साफ करायचं, कारण नंतर पण ताक बनवायचं असतं मुलांना, कधी ज्यूस प्यायचा असतो कधी ताक प्यायचं असतं, म्हणून बाकी ठेवून देते. तर आता किचन साफ करून घेतलेले. तर ही माझी शेगडी अशी आत्ता कोणालाच बघायला भेटणार नाही, म्हणजे कुठेच भेटणार नाही ही, फार फार जुनी आहे ही, जेव्हा नवीन नवीन गॅस आले होते तेव्हाची आहे ही लोखंडी शेगडी. तर हिला असा ग्रीन कलर होता, पण तो हळूहळू निघून गेलेला आहे आणि मला हा जो बाकी आहे ना तो सुद्धा सगळा काढून टाकायचा आहे. हिला पूर्ण लोखंडाचीच ठेवायची. खूप वेळा बिघडली होती ही, खूप वेळा, पण मी ह्याला रिपेअर करून करून वापरते, कारण ही युनिक आहे, म्हणजे आता अशी कोणाकडेच नाही आहे. अँटिक पीस म्हणतात शक्यतो खूप दुर्गम वस्तूला, ही दुर्गमच आहे आणि लोक खूप हौशी मावशीनी अशा मस्त नवीन नवीन काची बिचीच्या शेगड्या घेतात, पण मला का माहिती नाही जुन्याच वस्तू फार आवडतात. जुनं ते सोनं असतं म्हणतात आणि या आठवणी आहेत माझ्या सासूबाईंच्या हातच्या, म्हणून मी ही सांभाळून ठेवली. तर बऱ्याच जणी मला म्हणतात की तू घरात सगळं काही आधुनिक आहे, मग ही गॅसची शेगडी का अशी? थोडंसं समजून घ्या तुम्ही, खिडकीतून उजेड येतोय त्याच्यामुळं ब्लर येतोय व्हिडिओ, पण मला तर अशीच आवडते हीच, फार मजबूत आहे ही, हिला काहीच होत नाही आणि खूप छान चालते. अधूनमधून वर्ष दोन वर्षातून चार पाचशे रुपयाचा खर्च येतो तिला, कारण कधी कधी हे बटन खराब होतात जास्त, तर बाकी हिला काहीच होत नाही. हे बटन म्हणजे पूर्ण असे गोल गोल फिरतात, एकदम ब्लॉक होऊन जातं हे, म्हणून मला हे बटन फक्त चेंज करावे लागतात, दुसरं काहीच नाही. आणि म्हणून मला आवडते ही, फार आवडते ही शेगडी. तर कमेंटमध्ये सांगा तुमच्याकडे कोणाकडे आहे का अशी शेगडी अजून. तर ही युनिक शेगडी म्हणजे वापरायलाही छान वाटतं, म्हणजे जागा कमी घेते ही. असं तर थ्री बर्नरवाल्या खूप जास्त जागा घेतात, मग इथं मला ताट डब्बा वगैरे भांडी कुंडी ठेवायला जागा राहते, म्हणून मला ही फार जास्त आवडते. मोठ्या मोठ्या थ्री बर्नरवाल्या शेगड्यांमध्ये कसं होतं ना की जागा खूप घेते ती, म्हणून मला ते आवडत नाही. तर असं पण माझं किचन छोटंसंच आहे आणि छोट्याशा किचनमध्ये प्लॅटफॉर्म पण छोटासाच आहे आणि त्याच्यामुळं मला हीच बरी पडते आपली. तर आता जेवण वगैरे झालेले आणि ज्वारी बाहेर वाळत टाकलेली, त्या दिवशी चाळणी मारून घेतली होती, आता तिला पाठीमागच्या अंगणात आपल्या वाळत टाकलेले भरून ठेवायची होती. म्हणजे जेव्हा वाळत टाकली होती तेव्हा खूप हवा होती, खूप जास्त, म्हणजे हवा असल्यामुळं ती उष्णता बरोबर लागत नाही ज्वारीला, म्हणजे वातावरणातलं जे म्हणजे हवा असते तेव्हा कसं एकदम थंडी पण होती मागच्या दोन तीन दिवसात, तसं होतं थोडंसं, एवढी चांगली गरम झाली नव्हती, म्हणून मी मागे टाकली आता तिला. तर ही ज्वारी टाकलेली इथं वाळत मी, इथं चांगलं ऊन येते दुपारच्या वेळी. आणि कपडे पण आज नव्हती, म्हणजे थोडीशी कपडे मी हाताने धुतली आणि मशीन एक दिवस आड लावते. मोठं मशीन नऊ के जीचं असल्यामुळं थोडीशी कपडे लावून जमत नाही, त्याला पण भरपूर कपडे लागतात, नाहीतर मग ड्रम खराब व्हायची शक्यता असते, म्हणून एक दिवस आड कपडे लावते मी मशीनला. तर ती कपडे तशीच मी ठेवून दिलेली आहे त्या टबमध्ये तिकडे. आणि ही ज्वारी इथं वाळत टाकलेली आहे. म्हटलं आज कपडे पण नाही तर ज्वारी चांगली वाळेल आणि हवा बिलकुल नाही आहे आज, खूप खूप ऊन पडलेले, तर चांगली ज्वारी गरम होईल, मग गरम झाल्याच्या नंतर त्या डब्यामध्ये भरून ठेवून देईल वरती. तर आता दुपारचे चार वाजलेले, थोडासा जेवण वगैरे झाल्यानंतर दुपारी थोडासा आराम केला आणि एका मैत्रिणीसोबत बाहेर जाते, तर तिला काहीतरी घ्यायचं होतं, मग मला सुद्धा यांच्यासाठी एक वस्तू घ्यायची होती, म्हणजे परफ्यूम संपलेले खूप दिवस झाले, यांना फार आवडतं पण ते स्वतःसाठी काहीच घेत नाही, कधीच घेत नाही. लोकांसाठी खूप काही करतील, माझ्यासाठी सगळ्यांसाठी करतील, पण स्वतःसाठी काही खर्च करत नाहीत. तर एकच गोष्ट आहे, माणसं तर काय मेकअप वगैरे करत नाहीत, मग एकच अशी वस्तू आहे त्यांना की वॉलेट लागतं खिशात आणि बेल्ट लागतो, तो तर किती वर्ष चालतो, वॉलेटही फार वर्ष चालतं. आणि एक जी गोष्ट डेली त्यांना लागते ते म्हणजे परफ्यूम लागतं, डिओ लागतो. तर मग तो संपलेला आहे, बऱ्याच दिवस झाला तरीसुद्धा आणला नाही त्यांनी. मग म्हटलं चला आता सगळ्यांसाठी तर ते खूप काही करत असतात, मग मीच आता त्यांच्यासाठी काहीतरी करू, म्हणून आता आम्ही चाललोय काहीतरी घ्यायला, काहीतरी म्हणजे परफ्यूम घ्यायला. तर चला मग, तर ही रेडी झाली, कुठं गेली हां <laughs> तर ही रेडी आहे, कधीची वाट बघते बिचारी, माझंच आवरलं गेलं नाही, मी खूप झोपीत होती म्हणून. तर चला मग.
आता घरातून बाहेर निघालो आम्ही. ती बोलली की माझी ॲक्टिवा घेते. मी म्हटलं ठीक आहे, तू घेते तर चल मग मी बसते मागे. तर तिच्या मागे बसून आम्ही निघालो होतो. तर आम्हाला अगोदर पेट्रोल टाकायला जायचं होतं, कारण पेट्रोल कमी होतं. ती बोलली आपण अगोदर पेट्रोल टाकू आणि नंतर पुढे जाऊया. तर मग आम्ही असंच निघालो पेट्रोल टाकायला. तर अंकलेश्वर जी I D सीमधून आम्ही जात आहोत. तर इथं पेट्रोल पंपावर आलेलो आहे आणि हा तिचा पोरगा उन्हात उभा होता. तिला म्हटलं चल बेटा आपण इथे सावलीला उभा राहूया. तोपर्यंत तिने पेट्रोल भरलं, पेट्रोल भरून घेतला आणि लगेचच हवासुद्धा भरायची होती तिला, म्हणून तिने हवा भरून घेतली. तर तुम्ही बघू शकता किती हिरवीगार आणि खूप घनदाट झाडे आहे अंकलेश्वर जी I D सीमध्ये. अशीच झाडे आहे पूर्ण जी I D सीमध्ये. एवढी केमिकल आणि फार्मा कंपनी असूनसुद्धा इथे हिरवीगार झाडे आहे. या गोष्टीचा मला खूप अभिमान वाटतो. कडक उन्हाळ्यातसुद्धा रोडवरती सावली आहे, म्हणजे ऊन काही एवढं जाणवत नाही. तर तिथून निघालो आणि आम्ही आलो स्टेशनरीमध्ये. तिथं आरूला घ्यायचं होतं रायटिंग पॅड आणि स्केच पेन आणि ब्रश पेन वगैरे. तिचा फोन आला होता की मम्मा थोडंसं सामान माझं घेऊन ये. म्हटलं ठीक आहे बेटा, म्हणून मग तिचं सामान इथून घेतलं आणि तिथून पुढं आम्ही निघालो एका परफ्यूमच्या दुकानात, जिथं आम्हाला परफ्यूम घ्यायचे होते. तर मग हे स्पेशल परफ्यूमचं दुकान आहे, घराच्या जवळच आहे. जाता जाता इथे परफ्यूम घ्यायला आलो आम्ही. खास परफ्यूम घेण्यासाठीच आलो होतो आज. तिलाही घ्यायची होते आणि मलाही यांच्यासाठी घ्यायचे होते. तर मग इथं परफ्यूम बघितले, खूप सारे परफ्यूम होते, डिओ होते, अत्तर होतं, खूप काही होतं आणि छान होतं. एकदम रिजनेबल रेटमध्ये आम्हाला परफ्यूम भेटले. दोन घेतल्यामुळं त्यांनी प्राईजही व्यवस्थित लावून दिली. तर हे दोन परफ्यूम मी घेतलेले तिथून. ये लेडीज़ में ज़्यादा चलता है.
लेडीज में चलेगा एल.
હમ.
हाँ ठीक है, कोई नहीं, मैं रख लूँगी, ये उनको चलेगा.
તું લગાવજે.
हाँ, दोनों का कितना बोले आप?
બસો.
બસો અઢીસો આપી દેજો વાંધો. આ ત્રણસો રૂપિયા મેં તમને આપું છું. પેલું બસો વીસનું છે.
तो तो दोनों का कितना देना है मुझे?
દોસો સાઠ, तीन सौ હતા એટલે પેલા દો सौ साठ.
ठीक है, दो पैक कर देना. ये क्या अत्तर होते हैं क्या?
हाँ, वो आपके रोलर इस पे लगाने कपड़े
अच्छा, बॉडी.
આની જોડે થોડી.
જો
હે નો, તમ બે હરખા જ છે. જો તમે શું કહ્યું મને પહેલા?
ઉપર ही कहना नहीं है.
તો ઉપરથી તો મને આપી આ.
આ તેને આ.